नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, या लोकांचे राशन कार्ड होणार बंद, सरकारचा मोठा निर्णय. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्र राज्य सरकारने येत्या पावसाळ्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. राज्यातील सर्व शिधापत्रिकाधारकांना जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्याचे धान्य आगाऊ स्वरूपात वितरित करण्याची मंजुरी वाहतुकीच्या अडचणी लक्षात घेऊन घेण्यात आल्या आहेत. मुसळधार पावसामुळे अनेक गावे आणि दुर्गम भाग वाहतुकीपासून कापले जातात, ज्यामुळे रेशन दुकानामध्ये धान्याचा पुरवठा खंडित होण्याची शक्यता आहे. पावसाळ्यामध्ये ग्रामीण भागात रस्त्यांची दुरावस्था, पूल, रस्त्यावरील पाणी साचणे यामुळे धान्याचा पुरवठा बंद होऊ शकतो. यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. या पार्श्वभूमीवर शासनाने 30 जूनपर्यंत लाभार्थ्यांना पुढील 3 महिन्याचे संपूर्ण धान्य एकाच वेळी देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे लाभार्थ्यांना पावसाळ्यात धान्याच्या कमतरतेची चिंता करावी लागणार नाही. मात्र या आगाऊ रेशन वितरणाचा गैरफायदा घेण्याचे प्रकार निदर्शनास येत आहेत. अनेक भागामध्ये लाभार्थी मिळालेले धान्य तात्काळ मुक्त बाजारात विकत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. काही रेशन दुकानदार स्वतःच लाभार्थ्यांच्या नावे धान्य उचलून ते काळ्या बाजारात विकत आहेत. या अनुचित व्यवहारामुळे सरकारी योजनेचा हेतू धूसर होत आहे आणि गरजू लोकांना नुकसान होत आहे. बघा तर मंडळी, पुरवठा विभागाने या गैरप्रकारावर लगाम घालण्यासाठी कठोर धोरण स्वीकारले आहेत. विभागाने स्पष्ट केले आहे की रेशन विकताना पकडले गेल्यास कोणत्याही लाभार्थ्यांचे रेशन कार्ड कायमस्वरूपी रद्द केले जाईल. या व्यतिरिक्त संबंधित न्यायालयीन कारवाई देखील करण्यात येईल. असले तरी अनधिकृत व्यापाराला आळा घालण्यासाठी आवश्यक आहे. बघा तर मंडळी, रेशन दुकानदाराच्या बाबतीत देखील विभागाने कडक भूमिका घेतली आहे. जे दुकानदार लाभार्थ्यांना धान्य न देता ते काळ्या बाजारात विकत आहेत, त्यांच्यावर गंभीर कारवाई होणार आहे. अशा दुकानदाराचे परवाने रद्द करण्यासोबतच त्यांच्यावर गुन्हेगारी खटले दाखल केले जाऊ शकतात. दुकानदारांनी शासनाच्या नियमाचे काटेकोरपणे पालन करणे बंधनकारक आहे. राज्यभरातील जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी या समस्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी विशेष तपासणी मोहीम सुरू केली आहे. रेशन दुकाने आणि धान्याची गोदामे याची अचानक तपासणी केली जात आहे. या तपासणीमध्ये धान्याची गुणवत्ता, प्रमाण आणि वितरण याची पडताळणी केली जात आहे. तपासणीत गैरप्रकार आढळल्यास तात्काळ कारवाई केली जात आहे. या संपूर्ण प्रक्रियेत सामान्य नागरिकांचे सहकार्य अत्यंत महत्त्वाचे आहे. लाभार्थ्यांनी त्यांना मिळालेल्या धान्याचा वापर केवळ स्वतःच्या कुटुंबासाठी करावा.
कोणत्याही परिस्थितीत ते धान्य विकू नये. जर कोणाला असे अनुचित व्यवहार दिसले तर त्यांनी जिल्हा पुरवठा कार्यालयात तक्रार नोंदवावी. बघा तर मंडळी, रेशन योजना ही गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी महत्त्वाची सुविधा आहे. या योजनेचा गैरफायदा घेणे म्हणजेच गरजू लोकांच्या अन्न सुरक्षेशी खेळ करणे होय. प्रत्येक नागरिकांची सामाजिक जबाबदारी आहे की त्यांनी या योजनेचा योग्य वापर करावा आणि इतरांनाही असे करण्यात प्रोत्साहित करावे. सरकारने या अनुभवाच्या आधारे भविष्यातील रेशन वितरण धोरण आखण्याचे संकेत दिले आहेत. तंत्रज्ञानाचा वापर करून धान्याचे वितरण आणि पारदर्शक बनवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. डिजिटल तंत्रज्ञानाच्या मदतीने प्रत्येक लाभार्थ्यांच्या धान्य घेण्याची नोंदणी ठेवली जाणार आहे. पावसाळ्यासाठी आगाऊ रेशन वितरणाचा हा निर्णय नागरिक हिताचा आहे. मात्र या योजनेच्या यशासाठी सर्वांचे सहकार्य आवश्यक आहे. लाभार्थी, दुकान आणि प्रशासन या सर्वांनी मिळून काम केल्यास हा उपक्रम यशस्वी होऊ शकतो. गैरप्रकार करणाऱ्यावर कडक कारवाई करून ही योजना त्यांच्या मूळ हेतूसाठी वापरली जाणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.